जुन्नर तालुक्याचे आमदार शरद सोनवणे यांच्या श्रीमंत योगी सुवर्ण स्मारक ट्रस्ट व S T C Indo Science Education Trust यांच्या संयुक्त विद्यमाने नारायणगाव येथील गुरुवर्य राप सबनीस विद्या मंदिरात दिनांक सोळा मे ते एकवीस मे दरम्यान आर्यभट्ट एक्सप्लोअर कॅम्पचे आयोजन करण्यात आले. या उन्हाळी शिबिरात जुन्नर तालुक्यातील एकूण साडेतीनशे विद्यार्थी सहभागी झाले असून या शिबिरात विद्यार्थ्यांना दुर्बीण बनवण्याचे प्रशिक्षण, पेपर सॅटेलाइट बनवण्याची कार्यशाळा, मॉडेल रॉकेटरी व वॉटर रॉकेट लॉन्च, गगनयान मिशनची माहिती, चंद्र मंगळ अंतराळ वसाहतीचे अन्वेषण, शास्त्रज्ञांची संवाद यात्रा, शास्त्रज्ञांची संवाद सत्र आदींचे आयोजन करण्यात आले. आज शिबिराच्या चौथ्या दिवशी सहभागी विद्यार्थ्यांना भारतीय हवाई दलात तसेच नागरी वाहतूक क्षेत्रात काम करणाऱ्या विविध विमानांची कार्यपद्धती व त्यांचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. या कार्यक्रमप्रसंगी इस्रोचे माजी गट संचालक विष्णुलाल, श्रीमती पूनमलाल, इंडो सायन्स एज्युकेशनचे इंडो सायन्स एज्युकेशन ट्रस्टचे अध्यक्ष संतोष पिसे, प्रशिक्षक गणपती सर, सामाजिक कार्यकर्ते सचिन वाळुंज, संतोष घोटणे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या प्रात्यक्षिक कार्यक्रमावेळी विद्यार्थ्यांनी विविध विमानांचे टेक ऑफ, लँडिंग व त्यांची कार्यपद्धती समजून घेतली. यावेळी ऑपरेशन सिंदूरमध्ये वापरण्यात आलेले हवाई दलाचे राफेल फायटर प्लेन याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. हे फायटर प्लेन आकाशात कशा पद्धतीने काम करते याची माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. या शिबिरात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी देखील ही प्रात्यक्षिके पाहण्यासाठी गर्दी केली होती. निश्चितच या शिबिरामुळे आतापर्यंत केवळ शहरी भागात उपलब्ध असणाऱ्या हवाई प्रात्यक्षिकांचा प्रत्यक्ष अनुभव ग्रामीण मुलांना घेण्याची संधी उपलब्ध झाली. याबद्दल पालकांनी आमदार सोनवणे यांचे आभार मानले. भविष्यातही असे कार्यक्रम राबवावेत अशी पालकांनी अपेक्षा व्यक्त केली.
एकदम प्रिसाइजली करावं लागतात आणि त्याच्यासाठी कमीत कमी तीन ते चार वर्षांची प्रॅक्टिस करावी लागते. तर तुम्हाला हे जमणं शक्य आहे. आता तुमच्यापैकी नववीला किती जण आहेत आता गेलेले नववीला? येस. तुम्हाला वाटतं तुम्ही करू शकता? आरामात करू शकता. तो चौथीला असल्यापासून त्याला इंटरेस्ट डेव्हलप झाला, ते केलं. म्हणजे तो जर करू शकतो तर तुम्ही करू शकता का? येस, डेफिनेटली करू शकता. आणि गर्ल्सला वाटेल मग आम्ही करू शकणार का नाही, तर आरामात करू शकता. आवडेल ना करायला? Will train you. त्यानंतर तुम्ही पाहिलं असेल त्यानं गोल फिरवलं हवेमध्ये, दोन तीन गोल फिरवले ना शेवटचे, ते गोल फिरवणं त्याला लूप म्हणतात. म्हणजे स्पीडमध्ये जाणं आणि एकदम टर्न करणे. आपण स्विमिंग करता करता बघा आपण असं गोल फिरतो आतमध्ये पाण्यातल्या पाण्यात, करायला खूप ताकद लागते ना, आणि त्या ताकदीबरोबर प्रिसिजन लागतं. नाही तर जरा जरी तिरकं झालं तर नाकात जसं पाणी जातो, तर ते जरा जरी तिरकं झालं तर ते येऊन कोलॅप्स होऊ शकतं. म्हणजे खूप एकदम व्यवस्थित पद्धतीनं त्याला फिरवायचं असतं. आणि शेवटचं लँडिंग पाहिलं असेल तुम्ही, तर जे टेक ऑफ करणं जितकं आहे इझी किंवा आपण म्हणू शकतो टेक ऑफ टेक ऑफ करायला लवकर जमतं सगळ्यांना, पण लँडिंग करणं सगळ्यात आपण म्हणू शकतो की अवघड नाही, बट प्रिसिजन लागतं त्याला आणि खूप सारी प्रॅक्टिस लागते. आता तुम्ही पाहिलं असेल, जिथे लँडिंग करायचं आहे तो जो एरिया कॉरि कॉरिडॉर जो पाहिजे त्या ज्या प्लेनला जसं सरफेस अगोदर आयडेंटिफाय केला तिथंच आणून ते उतरावं लागतं. तर सगळ्यात पहिलं प्लेन होतं जिथून त्यांना टेक ऑफ केलं तिथंच लँड केलं. दुसरं थोडंसं क्रॉस केलं बघा तुम्ही, कारण त्या साईडचा सरफेस चांगला स्मूथ होता आणि तिथं लँड केल्यानंतर ते प्लेन डॅमेज नाही व्हायला पाहिजे म्हणून ते आयडेंटिफाय करावं लागतं. आणि शेवटचं प्लेन तुमच्यापाशी आणलं होतं तुम्हाला दाखवायला, बघितलं तुम्ही? इंटरेस्टिंग वाटलं ना? सो ह्या सग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते तिरुवनंतपुरम किंवा बँगलोर या ठिकाणी असतात आणि ते वेळात वेळ काढून एक दिवसासाठी न येता तीन दिवसांसाठी आपल्या मुलांसाठी इथं आलेले आहेत. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि सरांना खरंच मी thank you म्हणतो, कारण मुलांसाठी ते म्हटले ग्रामीण भागात आहे ना मी डेफिनेटली येईल. मग म्हटलं सर ॲक्च्युली असा असा सहा दिवसांचा प्रोग्राम आहे, पण त्यांचं जे एवढं बिझी शेड्यूल असताना सुद्धा ते म्हटले नाही मी जास्त नाही पण मी तीन दिवस तरी डेफिनेटली मुलांबरोबर स्पेंड करेल, मुलांबरोबर टीचर्सबरोबर पण गप्पा मारतील आणि त्यांना ते मोटिवेट करतील. जसं कालचा जो आपण लॉन्च पाहिला सेम त्या पद्धतीनं सरांनी जवळजवळ more than twenty seven years ना sir you are there in the V S S C thirty eight years sorry अडतीस वर्ष सर तिथे इस्रोमध्ये सरांनी काम केलेलं आहे ॲज अ ग्रुप डिरेक्टर म्हणून.
Thirty eight
आणि रिटायरमेंटनंतर सुद्धा सर बऱ्याच मुलांना गायडन्स देत असतात. इवन माझ्यासाठी गायडन्स जर म्हटलं तर गॉडफादरसारख्या सरांनी दोन हजार चौदापासून आत्तापर्यंत आपले एकशे सव्वीस एक्झिबिशन झालेत आणि एकशे सव्वीसपैकी जवळजवळ सत्तरपेक्षा जास्त एक्झिबिशन्सला सरांनी मार्गदर्शन केले आणि जवळजवळ दीड हजारपेक्षा जास्त सायंटिस्ट टॉक जे झाले त्यातनं मी म्हणतो सरांचे जवळजवळ शंभरपेक्षा जास्त टॉक्स सरांचे झाले. आणि विषय एवढे आगळे वेगळे की चंद्राविषयीचे जे स्पीच सरांचं ऐकलं तर आपण शॉक होईल की चंद्राची अशी माहिती कुणी ऐकलीच नव्हती किंवा पृथ्वीबद्दलची किंवा ओव्हरऑल असे खूप सारे टॉपिक्स. तर आज सरांनी स्पेशली प्लॅन केलं आहे मुलांसाठी वेगवेगळे टॉपिक्स डिस्कस करणं, म्हणजे एज ग्रुपनुसार चौथी ते सहावीच्या मुलांसाठीचा वेगळा, पूनम मॅम पण आलेले आहे, सरांच्या मिसेस पण त्या एज्युकेशनिस्ट आहेत आणि इस्रोच्या स्कूलमध्ये ते ॲज अ व्हाईस प्रिन्सिपल म्हणून त्यांनी जवळजवळ पंचवीस वर्षापेक्षा जास्त काम केलेलं आहे आणि शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचे खूप मोठं योगदान आहे. तर त्यांनीही वेगवेगळे प्रोग्राम्स आणि मुलांसाठी तयारी करून आलेले आहेत.
एक्सपीरियंस है एरो मॉडलिंग का देखने का, मज़ा आ गया देख के। मतलब इतने इतने बढ़िया तरीके से उड़ते हैं और कंट्रोल होते हैं कि बस मज़ा आ गया देख के। और बच्चे लोग तो यहाँ के इतने एंथुजियास्टिक हैं कि बस ऐसा मन करता है कि यहीं बैठे रहो, कर देखते रहो, करते रहो, कुछ ना कुछ बातचीत करते रहो इनसे। Thank you.
Sir, आप यहाँ जो आए हैं, ये छत्रपति शिवाजी महाराज की जन्मभूमि है. यहाँ आने के बाद आपको कैसा लगा जुन्नर तालुका में?
अरे जुन्नर तो खैर मेरे पहले आइडिया नहीं था बिल्कुल भी इसका, लेकिन आके बहुत ही अच्छा लग रहा है, मतलब बहुत ही वंडरफुल जगह है ये।